गेल्या 13 वर्षापासून दिवाळी म्हटलं की राज ठाकरेंच्या संकल्पनेतून साजरा होत असलेला मनसेचा दीपोत्सव याची चर्चा माध्यमातून होत असते. लक्ष लक्ष दिव्यांनी शिवाजी पार्क उजळून निघतं, डोळ्याचं पारणं फेडणारं ते दृश्य असतं. सगळीकडे त्याचे फोटोज, व्हिडिओज व्हायरल होत असतात. त्यावेळी राज ठाकरे सहकुटुंब तिथं उपस्थित असतात. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होतं आणि मुंबईकराला देखील या दीपोत्सवाचं मोठं आकर्षण असतं. मात्र ही दीपोत्सवाची संकल्पना राज ठाकरेंना सुचली कशी? शिवाजी पार्कवर मनसेचा दीपोत्सव कसा सुरू झाला, त्यामागची खरी कहाणी काय आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Bhagyshree आणि आपण पाहताय BakharLive. व्हिडिओच्या सुरुवातीला बखरच्या सगळ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शिवाजी पार्कात होणाऱ्या दीपोत्सवाची मनसैनिक आतुरतेने वाट पाहत असतात. या उत्सवाला अनेक सेलिब्रिटी हजेरी लावतात. राजकारणातले प्रमुख व्यक्तीही या व्यासपीठावर असतात. यंदा राज ठाकरेंनी आयोजित केलेल्या दीपोत्सवाचं उद्धव ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन झालंय. मुंबईतील शिवाजी पार्कात आयोजित करण्यात आलेल्या या दीपोत्सवानं कार्यकर्त्यांच्या डोळ्याचं पारणं फेडलंय आणि या उत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण ठाकरे कुटुंब एकाच फ्रेममध्ये आलंय आणि नात्याचा उत्सव पाहायला मिळाला. त्यामुळे यंदाचा दीपोत्सव हा अनेक अर्थाने महत्त्वपूर्ण आहे. मात्र गेल्या 13 वर्षात ज्या दीपोत्सवाला राजकीय महत्त्व प्राप्त झालं, एक मोठं व्यासपीठ तयार झालं, ती संकल्पना राज ठाकरेंना नेमकी सुचली कशी? तर मनसेच्या वतीनं गेल्या 13 वर्षापासून दिवाळीनिमित्त शिवाजी पार्कमध्ये दीपोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. दीपोत्सवाची संकल्पना नेमकी राज ठाकरेंना सुचली कशी, त्यामागे त्यांचा नेमका काय हेतू होता, याबाबत राज ठाकरेंनी एका मुलाखतीत किस्सा सांगितलाय. दीपोत्सवाबाबत बोलताना राज ठाकरे म्हणाले की मी असाच खिडकीमधून बाहेर पाहत होतो. माझी नजर शिवाजी पार्ककडे गेली. ते दिवस दिवाळीचे होते, पण मला शिवाजी पार्कमध्ये त्यावेळी सर्वत्र अंधार दिसला. उदास वातावरण होतं. माझ्या घरात किंवा थोडं आजूबाजूला दिवे होते, रोषणाई होती, दिवाळीचा माहोल होता, पण माझ्याच घरातून दिसणाऱ्या शिवाजी पार्कवर मात्र अंधार होता. आणि मग मनात आलं की अरे इथे दिवे लावले तर, आणि मग तिथूनच दीपोत्सवाची संकल्पना समोर आली. आणि मग गेल्या 13 ते 14 वर्षापासून आता मनसेकडून दीपोत्सव साजरा केला जातो, असं राज ठाकरेंनी त्या मुलाखतीत सांगितलं. राज ठाकरेंचं संपूर्ण कुटुंब या कार्यक्रमाला उपस्थित असतं. राज ठाकरे यांच्यासह त्यांचे पुत्र अमित ठाकरे, सून मिताली ठाकरे, पत्नी शर्मिला ठाकरे, त्याचबरोबर त्यांचा नातू कियान हा देखील सगळ्यांचं लक्ष वेधून घेत असतो. सार्वजनिक मंचावरील कियानची पहिली हजेरी देखील याच दीपोत्सवामध्ये झाली. राज ठाकरेंच्या कडेवर बऱ्याचदा कियान तिथे दिसतो आणि आजोबा नातवाचं गोड असं बॉन्डिंगही त्याच दीपोत्सवात बघायला मिळतं. राज ठाकरेंच्या संकल्पनेतून तयार झालेला हा दीपोत्सव आता प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे. राज ठाकरेच्या या दीपोत्सवाबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.